अमेरिकेतील शेतात आले आहे. कशासाठी? ॲपल पिकिंगसाठी. ते मस्त ॲपल्स लागलेले आहेत छान छान. असं स्वतः पिक करून स्वतः खाणं काही वेगळीच मजा आहे नाही?
मिनीसोटा राज्यात दरवर्षी जवळपास 25 मिलियन पाऊंड इतके ॲपल ग्रो होतात. 1975 साली या ठिकाणी एका आजी आजोबांनी सफरचंदांचा एक छोटासा स्टॉल सुरू केला होता. 350 एकर इतकी जमीन इथे घेतली.
ॲपल कॅननसाठी आलो आहोत. इकडे खूप सगळे सूर्यफुलं दिसतील तुम्हाला. सुंदर असे मोर सुद्धा दिसलेले आहेत आम्हाला शेतात. छोट्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी खूप छान छान ऍक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. vidula मजा येते तोडायला. Apple picking, apple picking.
अमेरिकेत ऑलमोस्ट 27 प्रकारचे ॲपल्स ग्रो होतात.
ॲपल पिकिंगचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.